कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील मोरगल्ली परिसरात वन्यप्राणी तरसाचा वावर गेल्या 10 दिवसापासून आहे. शवविच्छेदन गृह परिसरातील रस्त्याच्या बाजूने कचऱ्याचे ढिगारे साचत असून यातून खाद्य उपलब्ध होत असल्यामुळे तरसाची मानवी वस्तीत घुसखोरी होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. दररोज सायंकाळी तरसाचे दर्शन होत असल्यामुळे परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. शवविच्छेदन गृहासमोरील रस्त्यावरून रात्री उशिरापर्यंत शिरकर मळा येथील नागरिकांची ये-जा सुरू असते. या रस्त्याकडेला शेळ्या, मेंढ्या, कोंबड्यांच्या टाकाऊ मांसाबरोबर इतर कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जात असल्यामुळे हा परिसर कचरा डेपो बनला आहे. कचरा टाकणारावर कायदेशीर कारवाई करून रस्ता परिसर तातडीने कचरामुक्त करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे.
सुकापुरा पेठ या परिसरातील मी रहिवासी आहे. गेले 4-5 दिवस झालं सुकापुरा गल्ली, मोर गल्ली, शरकरमळा, बोडरे वस्ती, खास करून डेड हाऊस या परिसरामध्ये तरसाचा वावर आहे. असं म्हटलं जातं की तो तरस 2-3 पिल्लासह या परिसरामध्ये आहे आणि या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य बऱ्यापैकी आहे. याच भागातली व्यक्ती काय करतात की जी काय आपल्याकडची घाण आहे ती सगळी डेड हाऊसच्या या परिसरामध्ये टाकत असतात आणि त्यामुळं तरस हा असा एक प्राणी आहे, जरी तो लाजरा बुजरा असला, जरी माणसाला मानवाला तो काही करत नसला तरी घाणीचं साम्राज्य या ठिकाणी असल्यामुळं तो या परिसरामध्ये गेले 4-5 दिवस झालं त्याचा राहावा आहे. गेले 4-5 दिवस झालं बोडरेवाडा परिसरातील बऱ्याचशा व्यक्तींनी तो तरस पाहिलेला आहे. त्याचे व्हिडिओसुद्धा या ठिकाणी व्हायरल झालेले आहेत. 4-5 दिवसाच्या प्रयत्नानंतर प्रसारमाध्यमांनी, मीडियाने यांच्या माध्यमातून त्यांनी बऱ्यापैकी या ठिकाणी हे जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या जनजागृतीनंतर मग वनाधिकाऱ्यांशी सुद्धा संपर्क संबंधितांनी केला आहे. वनाधिकाऱ्यांचे सुद्धा गेले 4-5 दिवसापासून या ठिकाणी सतत व्हिजिट होतात. अगदी गेले 3-4 दिवस सायंकाळी सतत तो या परिसरामध्ये दिसतोय. वनाधिकारी कालसुद्धा येऊन गेले आहेत. अगदी रात्री 12:30च्या आसपाससुद्धा वनाधिकारी म्हणजे जगदाळे साहेब असतील, गायकवाड किंवा ढाणे साहेब असतील, हे येऊन गेले आहेत. त्यांनी लोकांना वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत की तुम्ही या तरसाला त्रास देऊ नका, तो जास्त बितरणार नाही याची काळजी घ्या, तो त्याचा रहवास 2-4-5 दिवसामध्ये बदलेल, तर तुम्ही त्याच्या मागं लागू नका. फोटो काढण्यासाठी म्हणा किंवा काट्या कुऱ्हाडी घेऊन किंवा कुत्री वगैरे घेऊन माणसं माणसं त्याच्या मागं लागू नका, नाहीतर तो खवळेल आणि होणारा अनर्थ जर आपल्याला टाळायचा असेल तर थोडंसं आपण सर्वांना शांत राहिलं पाहिजे, त्याच्या मार्गानं तो जाईल. आणि रहिमतपूरमधील खास करून जे नगरपालिका प्रशासन असेल किंवा जे काही प्रशासकीय मंडळी आहेत त्यांनी आणि लोकांनी या ठिकाणी घाणीचं साम्राज्य कशाप्रकारे टाळता येईल त्यावरती काहीतरी उपाययोजना केली पाहिजे, तरच हा तरस या परिसरातून निघून जाण्याची शक्यता आहे.
गेल्या काही 4-5 दिवसापासून रहिमतपूर परिसरात शेरकरमाळा आणि मोरगरली वसाहत येथे वन्यप्राणी तरसाचा वावर दिसून आलेला आहे. तरसाचं दर्शन झालेलं आहे, लोकांना झालेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता तर त्या ठिकाणी तरसाचा वावर आहे. त्याचे पावलाचे ठसे त्या शेताच्या ठिकाणी मिळून आलेले आहेत. आम्ही त्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही त्या ठिकाणी जाऊन सकाळ संध्याकाळ तिथं लोकांना सूचना केलेल्या आहेत, त्यांना मार्गदर्शन केलेले आहे की लहान मुलांना घराबाहेर रात्रीच्या वेळी सोडू नका. रात्रीच्या वेळी बाहेर पडत असताना समूहाने म्हणजे एक दोघांनी जा, हातात काठी ठेवा, त्याला कुणीही दगड मारू नका, त्याचं छायाचित्रीकरण करू नका, त्याचे फोटो काढू नका, कारण त्याला जर त्याला डिवचू नका, कारण हा वन्य प्राणी हा एका ठिकाणी राहत नाही. त्याला आता सध्या ओढ्यामध्ये काही जी घाण टाकली जाते, कचरा टाकला जातो त्याच्यावरती तो, त्यामुळे तिथं आता तो आहे, पण तो काही दिवसांनी तो तिथून निघून जाईल, त्याच्या अधिवासात तो निघून जाईल. त्यामुळे त्यांना खबरदारी घेण्यासाठी आम्ही नागरिकांमध्ये मार्गदर्शन नागरिकांना केलेले आहे, खबरदारीच्या सूचना वेळोवेळी जाऊन देत आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी श्री चंद्रहास जगदाळे साहेब यांनी 2-3 वेळा ठिकाणाची पाहणी केलेली आहे. आम्ही आमचा रहिमतपूरचा स्टाफ वेळोवेळी जाऊन तिथे त्या लोकांना मार्गदर्शन प्रबोधन करत आहे. वन विभाग त्याच्यावर लक्ष नाही आणि जरी काही वाटल्यास तर वन विभागाशी संपर्क साधावा असे लोकांना आवाहन केलेले आहे.